श्री स्वामी समर्थ. प्रेग्नेन्सी रिलेटेड खूप जणांचे प्रश्न आले होते मला. प्रेग्नेन्सीसाठी थोडी एनर्जी द्या. प्रेग्नेन्सीसाठी खूप जणांना बेबी प्लॅनिंग करायला खूप त्रास होत आहे, त्यांच्यासाठी मी एनर्जी घेत आहे सध्या. पहिलंच कार्ड टावर मोमेंटचं आलेलं आहे, पण ते उलट दिसत आहे. असं तुमच्यात झालं आहे का? अबॉर्शन वगैरे झालेलं दिसत आहे का? अबॉर्शन झाल्यामुळे किंवा प्रेग्नेन्सी आठव्या सातव्या महिन्यापर्यंत कन्सीव्ह झाले आणि नंतर अबॉर्शन झालं, त्यामुळे तुम्ही खूप डिस्टर्ब झाला, तुमच्या मनावर किंवा तुमच्यावर ब्लेम करण्यात आले, तुमच्यावर कोणीतरी वाईट सा हे केलं की हिच्यामुळेच झालं किंवा प्रेग्नेन्सी कन्सीव्ह झाली पण हिने व्यवस्थित काळजी घेतली नाही आहे किंवा हिच्यामुळे काही गोष्टी झाल्या, असं तुम्हाला कोणी त्रास दिलेला आहे का? आणि असं सुद्धा अजून एनर्जी अशी आहे की I V एफसाठी ट्राय केलं होतं पण ती फेल गेलेली आहे, त्यामुळे खूप डिस्टर्ब झालेला आहे तुम्ही, डिस्टर्ब खूप दिसत आहेत. दुसरं कार्ड आहे यस. कुणाकुणाला आता प्रेग्नेन्सी या महिन्यात कन्सीव्ह होताना सुद्धा दिसत आहे, होण्याची शक्यता आहे, एखादा बेबी त्यांच्या आयुष्यामध्ये येताना दिसत आहे. श्री स्वामी समर्थ. अजून एनर्जी मी अशी सांगते की थर्ड पार्टी सिच्युएशन कोणीतरी आहे तुमच्या आयुष्यामध्ये जे तुम्हाला ट्रोल करत आहे सारखं प्रेग्नेन्सीसाठी. तुम्हाला प्रेग्नेन्सी राहत नाही आहे किंवा तुम्हाला प्रेग्नेन्सी होत नाही आहे, तीन वर्ष झाले लग्नाला, आठ वर्ष झाले, एकोणीस वर्ष झाले, पंधरा वर्ष झाले, तरीसुद्धा तुम्हाला मूलबाळ होत नाही, असं टॉर्चर करणारीसुद्धा व्यक्ती दिसत आहे तिथे. त्यांचीसुद्धा एनर्जी आहे इथे आणि ती पॉवरफुल आहे आणि इतकं बोलतात की तुमच्या मनावर त्याचा परिणाम होतो, खूप डिस्टर्ब होता तुम्ही पूर्णपणे. दहा वर्षसुद्धा कोणाकोणाच्या लग्नाला झालेले दिसत आहेत, दहा वर्षसुद्धा झालेले आहेत लग्नाला, दहा वर्ष लग्नाला झालेली आहेत, दोन वर्ष झालेली आहेत, पण तुम्ही परदेशी जाऊनसुद्धा दवाखाना, बाहेरच्या परदेशाला जाऊन तुम्ही दवाखाना केलेला आहे, हॉस्पिट हॉस्पिटलमध्ये चांगल्या चांगल्या हॉस्पिटलमध्ये तुम्ही दाखवलेलं आहे आणि अजूनही होप्स तुम्ही सोडलेले नाही आहेत. अजूनही तुम्हाला असं वाटतं आहे की अजून किती पैसे जायचे तेवढं जाऊ दे, पण मला प्रेग्नन्सी राहिलीच पाहिजे, मला प्रेग्नन्सी राहणं खूप गरजेचं आहे, त्याशिवाय माझ्या आयुष्यातल्या काही गोष्टी क्लिअर होणार नाहीत. माझ्यावर जो ब्लेम आलेला आहे, मला जे वांजुटी म्हणून जे आयुष्य काठण्याची वेळ आलेली आहे. ते मला मी यातून बाहेर पडणार आहे, मला बाहेर पडायचं आहे यातून. कोणाच्या तरी आयुष्यात असं सुद्धा दिसत आहे, मूल होत नाही म्हणून थर्ड पार्टीशी रिलेशन ठेवण्यात आलेलं आहे. हे मला वाईब्स येत आहेत, त्या थर्ड पार्टीशी रिलेशन ठेवण्यात आलेलं आहे. जवळजवळ तीन वर्षसुद्धा दिसत आहे, तीन वर्ष, दोन वर्ष, चार वर्ष. दोघांच्यामधलं रिलेशन खूप कमी होत चाललेलं आहे दो दोन वर्षापूर्वीपासून, अडीच वर्ष, तीन वर्ष अशा काळामध्ये हे रिलेशन थोडंसं कुठंतरी बिनसत चाललेलं आहे. एकांत दोघाला मिळत नाही आहे, कारण ह्या नात्यात आता घरच्यांचा जास्त इन्वॉल्व सुरू झालेला आहे, घरच्यांचं टॉर्चरसारखं जास्त सुरू झालेलं आहे. घरच्यांच्या रिलेटेड त्यांना अशा काही गोष्टी घडत आहेत ज्यामुळे तुम्हाला त्रास व्हावा. श्री स्वामी समर्थ. कोणत्याही स्त्रीच्या नशिबाला अशी वेळ येऊ नये. प्रत्येक स्त्रीला आई होण्याचं सुख मिळावं हीच माझी स्वामींच्या चरणी प्रार्थना आहे. वादविवादसुद्धा दिसत आहेत, खूप वादविवाद दिसत आहेत. कुणाकुणाला असं सुद्धा दिसत आहे की प्रेग्नेन्सी कन्सीव्ह होत नाही म्हणून त्यांना घर सोडून त्यांच्या माहेरीसुद्धा ठेवण्यात आलेलं आहे, किंवा त्या घरात त्यांना राहावंसं वाटत नाही आहे, त्या घरात त्यांची कोंडी होत आहे, त्यांना नको वाटत आहे, किंवा आपल्याला इतकं टॉर्चर करत आहेत, आपल्याला एकटं पडल्यासारखं वाटत आहे, आपल्याला सगळे बोलत आहेत, आपल्या कोणीच साथ देत नाही आहे, अशा वेळेला मी काय करावं, इथं राहायचीच इच्छा नाही आहे. कोणी कोणाला सुद्धा असं मुलं होत नाही म्हणून कोणाला असं म्हणजे ते त्यांना तुम्हाला सेपरेशन दिलेलं आहे, म्हणजे एकटंपणा दिलेला आहे. ज्यांच्या ज्यांच्या आयुष्यात हे घडत आहे त्यांना माझं बोलणं त्यांच्यापर्यंत कदाचित पोचत पोचणार शंभर टक्के. आणि जर तुम्हाला हे जर रेझोनेट झालं तर मला नक्की कमेंट करा. आणि हे खूप पेनफुल आहे, तुम्हाला यातून खूप त्रास होत आहे, मानसिक त्रास मानसिक त्रास खूप होत आहे, भरपूर होत आहे, अतिशय त्रास होत आहे. आणि यामुळे तुम्हाला घरचे बोलतात त्यामुळे बाहेरचे सुद्धा जास्त म्हणजे तुमच्या तोंडावर बोलत नाहीत, पण माघारीसुद्धा तुमच्या ह्या गोष्टीवरून चर्चा होत असते, चर्चा सुरू आहे.
असं का, असं का, तसं का, हिला मुलंच राहत नाही, मुलं होत नाही. तुम्ही पैसेसुद्धा खूप घालवलेले आहेत या रिलेशनसाठी किंवा या बेबी प्लॅनिंगसाठी, पण तुम्ही कन्सीव्ह करू शकलेला नाही आहे. या अगोदर तुम्हाला प्रेग्नेन्सी राहिलेली असेल ते सुद्धा तुम्ही हे केलेलं आहे, अबॉर्शन झालेलं आहे तुमचं. आणि I V एफसुद्धा फेल गेलेली दिसत आहे मला. I V एफसाठी सुद्धा ट्राय केलेलं आहे पण ते फेल गेलेलं आहे. पैशाकडून खूप तुम्ही पैसा घातलेला आहे, पण तो रिझल्ट रिझल्ट तर यायला हवा ना, रिझल्ट तसा तुम्हाला येत नाही आहे. त्यामुळे तुम्हाला आता सगळ्यांचं बोलून घेण्याचा त्रास सहन करावा लागत आहे. पण तुम्ही अजूनही आशा सोडलेली नाही आहे. तुम्हाला आत्ताही असं वाटत आहे की जग काहीही म्हणू दे, पण माझ्या मनाला आशा आहे, माझ्या मनाला माहीत आहे की मी आई होणार, मला आई व्हायचं आहे, मी हे करू शकते. माझी एनर्जी इतकी कन इतकी पॉवरफुल आहे की जेणेकरून मी आई होऊ शकते. तुमचा अंतरात्मा जो आहे तो पूर्णपणे तुम्हाला गाईड करत आहे की तू आई होणार आहेस. अंतरात्मा तुमचा खूप शक्तिशाली, बलवान आहे, जो तुम्हाला सांगत आहे की तुझ्यातली एक अशी ऊर्जा आहे की तू आई होशील, नक्की होशील. आणि याच्या भरोशावर तुम्ही आजपर्यंत सगळ्यांचे बोलणे, सगळ्यांचे टोमणे, सगळ्यांचे शब्द, सगळ्यांच्या सगळ्यापासून मिळालेला कमीपणा, सगळा जो सहन करत आहे तो त्या भरोशावर करत आहे. कुठंतरी तुम्हाला आजही वाटत आहे की होईल, आज न उद्या होईल, होईल असं तुम्हाला वाटत आहे. पण कुणाकुणाच्या लाईफमध्ये सुद्धा आता म्हणजे प्रेग्नेन्सी कन्सीव्ह होताना दिसत आहे, होताना दिसत आहे. एकोणीस वर्षानंतर मूल राहिलेलं आहे, कुणाला पंधरा वर्षाने मूल राहिलेलं आहे, नऊ वर्षाने राहिलेलं आहे, एक वर्षात राहिलेलं आहे, नऊ आठ आठ वर्षातसुद्धा दिसत आहे. आठ वर्षातसुद्धा प्रेग्नेन्सी त्यांची आता कन्सीव्ह झालेली आहे. बेबीसुद्धा आता त्यांचा मोठा बेबीसुद्धा असू शकतो, मोठा बेबी नऊ वर्षाचा असू शकतो, पण त्याच्यानंतर त्यांना आता प्रेग्नेन्सी राहत नाही आहे. असं अशासुद्धा काही सिच्युएशन आहेत. पण तुमच्यानंतर तुमच्या माघारी अशा चर्चा होत असतात ना, तुम्हाला ते कळतं, पण तुम्हाला ते बोलता येत नाही आहे. तुम्हाला समजतं की हां बाबा इथं बसलेले आहेत त्या माझ्याबद्दलच चर्चा करत आहेत, पण तुम्हाला ते सगळं कळतं आहे, पण ते बोलता येत नाही आहे तुम्हाला. तुम्हाला सगळं सहन करायची सवय लागलेली आहे, त्यामुळे खूप वाईट मनस्ताप होत आहे तुम्हाला. पण त्यातून तुम्ही बाहेर पडू शकता असं मला वाटत आहे की तुम्ही यातून बाहेर पडू शकता.
यातून तुम्ही बाहेर पडू शकता. श्री स्वामी समर्थ. माझे व्ह्युअर्स आहेत ते यातून बाहेर पडू शकतील का? श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. माझे व्ह्युअर्स आहेत ते यातून बाहेर पडू शकतील का? येस, बाहेर तर पडू शकणार आहे, पण एक कालावधी आहे ज्या कालावधीतून तुम्हाला फेस करावं लागणार आहे आणि तो कालावधी फेस केल्यानंतर तुमच्या आयुष्यात एक एंजलसारखी एक परी येऊन तुमच्या आयुष्यात एक लाईफ बदलू शकते. आणि एक ज्यांना मुलगा आहे त्यांना मुलगाही होण्याचे खूप चान्स दिसत आहे तिथे. आणि आशा जी आहे तुमची, तुमच्याकडून ज्या गोष्टी होणार आहेत किंवा किंवा नाहीत, हे जर तुम्हाला असं वाटत असेल की माझ्याकडून होतं आहे का नाही, होतं आहे का नाही, किंवा ह्या ज्या सिच्युएशन आहेत, हे जे कोडे तुमच्या आयुष्यात परमेश्वराने जे तुम्हाला दिलेलं आहे, माणसांचं जाऊ दे पण परमेश्वराचंच नाव घ्यावं लागेल. माणसांची बुद्ध्या वाईट असते, त्यांचं आज आहे तर उद्या नाही, त्यांचा विषय सोडून द्या. परमेश्वरानं दिले म्हणून आज तुम्ही हे भोगत आहे आहे हे आपण असं म्हणूया. पण ही दोन एनर्जी आहेत ना, त्या दोन व्यक्ती तुमच्यावर निगेटिव्ह एनर्जी टाकत आहेत. कोणीही असू शकतो, मी त्यांची नावं नाही घेऊ शकत, कारण असं नाव नाही घेऊ शकत, पण ह्या दोन व्यक्ती आहेत आहेत तुमच्या लाईफमध्ये. लेडीज एक व्यक्ती आहे, जेंट्स एक व्यक्ती आहे. यांचं मत आहे पूर्णतः ठामपणे की तुम्हाला प्रेग्नन्सी राहिली नाही पाहिजे. तुम्हाला जर प्रेग्नन्सी राहिली तर त्यांचं लाड कोण करणार नाहीत किंवा त्यांच्याकडे जास्त कोण लक्ष देणार नाही आहे किंवा तुमचं वर्चस्व वाढेल. तुमच्या आयुष्यात एक सेलिब्रेशन जर आलं तर हे सगळं त्यांच्या विरोधात होऊन जाईल असं त्यांनासुद्धा वाटत आहे. त्यांची निगेटिव्ह एनर्जी तुमच्यावर आहे. पण जेणेकरून तुम्ही जर ह्या सगळ्या गोष्टी सगळ्यांपासून लपवून ठेवल्या, जे काही तुम्ही औषध काही करत असाल तर नक्कीच तुमची प्रेग्नन्सी कन्सीव्ह होताना दिसत आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे प्रेग्नन्सी ज्या वेळेला तुम्हाला कन्सीव्ह होईल, कन्सीव्ह ज्या वेळेला होईल किंवा ज्यावेळी तुम्ही प्रेग्नंट राहशील तेव्हासुद्धा कुणाला कळूसुद्धा देऊ नका की हे तुम्हाला प्रेग्नन्सी राहिलेली आहे. श्री स्वामी समर्थ. किती दिवसात ही प्रेग्नन्सी होऊ शकते? I V F होऊ शकते की नॉर्मली होऊ शकते? I V F होऊ शकते की नॉर्मली होऊ शकते?
नॅचरली होऊ शकते, कारण इथे जो दिसतो आजूबाजूला हे निसर्गाचं देणं दिसत आहे. निसर्गाच्या सानिध्यात उभा राहिलेला हा व्यक्ती एक कॉईन घेऊन उभा राहिलेला आहे. आशा आहे त्याला की निसर्गाकडून त्याला काहीतरी कष्ट करून पैसे मिळतील असा त्याचा अर्थ आहे. म्हणजे निसर्गाची साथ आहे म्हणून तो हे कॉईन घेऊन उभा राहिलेला आहे. याचा अर्थ असा की तुम्ही नॅचरली प्रेग्नन्सी करू शकता, नॅचरली प्रेग्नन्सी करू शकता, पण फुकटचा सल्ला कुणाला घेऊ कुणाचा घेऊ नका, कुणाला सांगत बसू नका. श्री स्वामी समर्थ. नॅ नॅचरलीचे जास्त चान्सेस दिसत आहेत. श्री स्वामी समर्थ. दोष कोणात असावा? श्री स्वामी समर्थ. दोष कोणात असावा? श्री स्वामी समर्थ. दोघांपैकी दोष कोणात असावा की हे दुसऱ्याने कुणीतरी करवलेलं आहे. श्री स्वामी समर्थ. हे बघा, आता इथं विषय क्लिअर आहे की सॉरी, हे बघा, तुम्ही मेंटली खूप डिस्टर्ब झालेला आहे. खूप म्हणजे इतकं की तुमच्या आयुष्यातलं सुख, समाधान, शांती पूर्ण नष्ट झालेलं आहे. तुमच्या डोक्यात एकच विचार आहे की मला सग श्री स्वामी समर्थ मूल नाही आहे असं तुम्हाला वाटत आहे. या सगळ्याचं या सगळ्यातून तुम्हाला वाटत आहे, पण जे स्त्रीबीज फुटायला हवं ते वेळेवर तुमचं होत नाही आहे. आणि ज्या वेळेला रिलेशन हवं आहे त्या वेळेला हे होणं सगळं गरजेचं आहे. दोघांचं बॉन्डिंग व्यवस्थित हवं आहे तर या सगळ्या गोष्टी घडू शकतील. नक्कीच हे घडणं गरजेचं म्हणजे घडणारच आहे. हे जर तुम्ही व्यवस्थित पार केलं तर नक्कीच हे घडणार आहे. एक हे होताना दिसत आहे. ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्ही व्यवस्थित हँडल केल्या किंवा दोघांमधल्या काही गोष्टी ज्या आहेत त्या व्यवस्थित झाल्या तर नक्कीच होणार आहे. आणि तरी तुम्हाला अजून मी सांगते की स्वतःमध्ये बदल करून घेणे म्हणजे काय करून घेणे, व्यायाम हा केलाच पाहिजे तुम्हाला. जे खायचं नाही ते नाहीच खाल्लं पाहिजे तुम्हाला. तिसरी गोष्ट की तुमचं शरीर मेंटेन ठेवावंच लागणार आहे. पोटावरती चरबी येणे किंवा शरीरात अजून काय डॉक्टर काय सांगत असेल ते पूर्णपणे बंद करावं लागणार आहे तुम्हाला. अशाही काही गोष्टी आहेत. I V एफची सुद्धा शंका आहे, पण ती जास्त नाही आहे. नॉर्मली ने नॅचरली जी प्रेग्नन्सी आहे ती जास्त दिसत आहे. अजून तुम्हाला पर्सनल जर रिडिंग घ्यायची असेल तर तुम्ही घेऊ शकता याच्यासाठी, कारण जन्मतारीख वगैरे जर असेल तर तुम्ही परफेक्ट यातून बाहेर येऊ शकता असं मला वाटते.
एनर्जी जर एनर्जी जर आवडली असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. तुम्हाला जर रेझोनेट झाली असेल तर नक्की कमेंट करून सांगा. तुमच्यासाठी काहीतरी माझ्याकडून काहीतरी सपोर्ट येईल किंवा काही इच्छा तुमच्या पूर्ण होतील, काहीतरी गायडन्स तुम्हाला मिळेल, काही तुम्ही गोष्टीमध्ये डिप्रेन्स डिप डिप्रेशनमध्ये जर तुम्ही गेलेला असेल या गोष्टीमुळे तर तुम्ही थोडाफार काहीतरी सल्ला यातून मिळेल असंच मला वाटत असतं. म्हणून मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी पोस्ट करत असते. तुमची जर एनर्जी मला देत राहिलात तर नक्कीच मी असे तुमच्यासाठी असे कितीतरी व्हिडिओज पाठवत राहीन, यूट्यूबवरती शेअर करत राहीन. श्री स्वामी समर्थ. मूल नाही.